वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नांदूर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशे वर्ष जुना नांदूर मधमेश्वर तालुका निफाड येथील होळकरवाडा यांचे जतन संवर्धन व संरक्षण देण्याबाबत आपल्या सरकारमार्फत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात असल्याचे आपल्या सध्याच्या निर्णयावरून दिसते. परंतु ही जयंती साजरी करत असताना अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशे वर्ष जुना नांदूर मधमेश्वर तालुका निफाड जिल्हा नाशिक या ठिकाणावर त्यांचा खाजगी वाडा हा आपल्या पर्यटन विकास मंत्रालयाकडून पाडण्यात आला आणि मातोश्री अहिल्यादेवी यांचं वारसा स्थळ त्या ठिकाणी नष्ट करण्यात आलं. एकीकडे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीसाठी संपूर्ण देखावा चालू असताना अहिल्यादेवी होळकर यांच्या वास्तूंची अशा प्रकारे तोडफोड केली जाते आणि अहिल्यादेवी यांच्या स्मृती मिटवण्याचं काम या सरकारकडून केलं जातं. तरी माननीय मुख्यमंत्री महोदय, आपणास विनंती आहे की सदर होळकर वाड्याचं पाडलेलं काम हे पुनर्वसनासाठी मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करण्यात यावा व सदर काम हे युद्ध पातळीवर सुरू करून होळकर वाड्याचा जीर्णोद्धार आणि संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे. अन्यथा तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने सरकारला जनतेच्या मोठ्या रोषास सामोरे जावे लागेल याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशे वर्ष जुना नांदूर मधमेश्वर तालुका निफाड जिल्हा नाशिक येथील होळकरवाडा यांचे जतन संवर्धन व संरक्षण देण्यात यावे ही विनंती. वंदे महाराष्ट्र TV news मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नांदूर मधमेश्वर मौजे नांदूर मधमेश्वर मधील ही तीन मंदिरं अहिल्याबाई होळकरांचे राम मंदिर, विठ्ठल मंदिर आणि कृष्ण मंदिर. तर हे राम मंदिर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने काल इथे येऊन पाडण्याचा प्रयत्न केला आणि पाडलेला आहे. तर हे मंदिर सर्वस्व आमचं सर्व गावकऱ्यांचं मत आहे, गावानेच केलं पाहिजे, त्यांनी गावालाच हे मंदिर राहिलं पाहिजे. ही सर्वांच्या गावकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो, शासनाला विनंती करतो की कोणत्याही खाजगी व्यक्तीला.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर हे वर्ष भारत सरकारने त्रिशताब्दी वर्ष म्हणून जाहीर केले आहे किंवा राज्य सरकारही त्रिशताब्दी वर्ष म्हणून भारतभर जन्मोत्सवाचा जन्मोत्सव घेत आहे. परंतु नाशिकमध्ये नांदूर मधमेश्वर जे मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी दक्षिण काशी म्हणून त्याचा उल्लेख आहे आणि या ठिकाणी मातोश्रींचे राम मंदिर, कृष्ण मंदिर, विठ्ठल मंदिर हे मंदिरं मातोश्रींनी बांधून ठेवले आणि त्या मंदिरांमध्ये तो अधिकार हा गावाला दिलेला आहे. खाजगी अहिल्यादेवी होळकर ट्रस्टनी तो अधिकार गावासाठी दिलेला आहे. परंतु काही व्यक्तींनी व्यक्तींनी म्हणल्यापेक्षा या मंदिरात ज्या पूजेसाठी ज्या पुजाऱ्यांना पूजेसाठी ठेवलं तर त्या पुजाऱ्यांना त्या पुजाऱ्यांनीच आपला हा घाट घालून हे नावावरती करण्याचा प्रयत्न केला आणि हे मंदिर हे भिंती आज हा वाडा पाडण्यात आला. मागील काही दिवसापासून किंवा मागील काही वर्षापासून यासाठी अ, लढाई चालू आहे, परंतु गावामध्ये कोणी नसताना या लोकांनी हे अ, होळकरवाडा पाड पाडला. परंतु भारत सरकार, राज्य सरकार मातोश्रींचा इतका उदोउदो करतं आणि हा होळकरवाडा त्रिशताब्दा त्रिशताब्दीच्या अ, दोन दिवस पुढे असताना पाडला जातो. मग अ, मा आम्हाला विचारणा करायची आहे की नेमकी अ, मातोश्रींचा इतिहास.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.